अयोध्येत येत्या 22 जानेवारीला होणाऱ्या श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आजपासून देशभरात तीर्थस्थळांवर राबवण्यात येणार व्यापक स्वच्छता अभियान. पाकव्याप्त काश्मीरला पाकिस्तानातल्या ब्रिटिश उच्चायुक्तांनी दिलेल्या भेटीवर भारतानं नोंदवला तीव्र निषेध. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 2 दिवसांच्या इराण दौऱ्यावर. अनेक द्विपक्षीय, क्षेत्रीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर करणार चर्चा. भारत बदलला असून भारताकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोनही बदलला आहे, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचं नागपूरमधल्या कार्यक्रमात प्रतिपादन. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढच्या वर्षी 31 मार्चपर्यंत कार्यान्वित होईल, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची माहिती. बांधकामाचा घेतला आढावा. नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या अंभोरा इथं अत्याधुनिक केबल स्टेड पुलाचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण. विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीची आभासी बैठक, उद्धव ठाकरे आणि ममता बॅनर्जी अनुपस्थित. आघाडीचं नेतृत्व काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी करण्याच्या प्रस्तावावर सहमती. इंडी आघाडीकडे देशाच्या विकासासाठी कुठलाही कार्यक्रम नाही, इंडी आघाडीच आभासी असल्यानं बैठकही आभासी असल्याची भाजपा अध्यक्ष JP Nadda यांची टीका. आणि क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीचा अंतिम फेरीत प्रवेश. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. अयोध्येत येत्या 22 जानेवारीला श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आजपासून 22 जानेवारीपर्यंत देशभरात व्यापक स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत सगळ्या मंदिर परिसरात स्वच्छता केली जाणार आहे. अशा प्रकारचं स्वच्छता अभियान राबवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच केलं असून 2 दिवसांपूर्वी पंतप्रधानांनी नाशिकमधल्या काळाराम मंदिरात स्वच्छता केली होती. या अभियानाच्या माध्यमातून सगळ्या छोट्या मोठ्या तीर्थस्थळांवर स्वच्छता केली जाणार आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आज नवी दिल्लीत श्रमदान करणार असून गुरु रविदास मंदिरात स्वच्छता मोहिमेत सहभागी होणार आहेत.
इस्लामाबादमधल्या ब्रिटिश उच्चायुक्तांनी इंग्लंडच्या परराष्ट्र अधिकाऱ्यांसमवेत पाकव्याप्त काश्मीरला दिलेल्या भेटीची गंभीर दखल भारतानं घेतली आहे. 10 जानेवारी रोजी देण्यात आलेली ही भेट भारताचं सार्वभौमत्व आणि अखंडतेचं उल्लंघन असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. या संदर्भात परराष्ट्र व्यवहार सचिवांनी भारतातील ब्रिटिश उच्चायुक्तांकडे तीव्र निषेध नोंदवला आहे, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 2 दिवसांच्या इराण दौऱ्यावर जात आहेत. उभय देशांमध्ये सुरू असलेल्या उच्चस्तरीय आदानप्रदानाचा एक भाग म्हणून जयशंकर यांचा हा दौरा आहे. या दौऱ्यादरम्यान जयशंकर इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचीही भेट घेणार असून त्यांच्याशी द्विपक्षीय, क्षेत्रीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. उभय नेत्यांमध्ये राजनैतिक सहकार्य, दोन्ही देशातील लोकांचा सदृढ परस्पर संवाद या मुद्द्यावर या चर्चेचा भर राहणार आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. भारत बदलला असून जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलला असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. ते काल नागपूर इथं आयोजित भूराजकीय क्षेत्रात भारताचा उदय या विषयावरील चर्चेत बोलत होते. आज जगात भारतासोबत कुठल्या ना कुठल्या प्रकारची चर्चा केल्याशिवाय कुठल्याच महत्त्वाच्या विषयावर निर्णय होत नाही, असं प्रतिपादन जयशंकर यांनी यावेळी केलं. क्वाड आणि ब्रिक्स या गटांमध्ये भारताच्या सहभागाविषयी माहिती देताना आंतरराष्ट्रीय राजकारणात भारत आपल्या हितसंबंधांचं कशाप्रकारे संरक्षण करत आहे ते त्यांनी विशद केलं. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताला कायमस्वरूपी सदस्यत्व मिळायला हवं यासाठी जगभरातून समर्थन वाढत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. भारत चीन सीमावाद सुटेपर्यंत औद्योगिक किंवा इतर संबंध सुरळीत होणार नाहीत हे भारतानं चीनला स्पष्टपणे सांगितलं असून दोन्ही देशांमध्ये या प्रश्नावर अजूनही चर्चा सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा केवळ मुंबई किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित असलेला पायाभूत सुविधा प्रकल्प नाही, तर संपूर्ण देशासाठी हा अभिमानास्पद प्रकल्प असल्याचं नागरी हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी म्हटलं आहे. सध्या काम सुरू असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला सिंधिया यांनी काल भेट दिली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे पहिले 2 टप्पे 31 मार्च 2025 रोजी कार्यान्वित होईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. टप्पा 1 आणि 2 मध्ये 2 धावपट्ट्या बांधल्या जाणार असून 4 टर्मिनल्स असतील. सर्व 5 टप्पे पूर्ण झाल्यावर 9 कोटी प्रवासी वाहतूक होईल असा अंदाज सिंधिया यांनी व्यक्त केला. हा विमानतळ 100% हरित विमानतळ असेल असंही त्यांनी सांगितलं.
हे फार मोठी प्रोजेक्ट आहेत, सामान्य विमानतळाचा प्रोजेक्ट नाही. नवी मुंबईचा प्रोजेक्टमध्ये मुंबईची आशा आणि आकांक्षा पण आहेत. कनेक्टिव्हिटी मुंबईजवळ पण होईल, तेच पण हे प्रोजेक्टचा एक मुख्य भाग आहेत. आणि ते विचारधाराला घेऊन हे प्रोजेक्ट 5 भागमध्ये क्रियान्वयन होणार. 18,000 करोडचा हे प्रोजेक्ट आहेत. फिजिकल आणि फायनान्शियल प्रोग्रेस 55-60% झाला आणि सुरुवात झाली ती 2018मध्ये आणि कमर्शियल ऑपरेशनलायझेशन हे विमानतळाचा 31 मार्च 2025मध्ये होणार.
देशांतर्गत प्रवासी वाहतूक वर्ष 2030 पर्यंत दुप्पट होऊन 30 कोटींपर्यंत पोहोचवण्याचा अंदाज असल्याची माहिती त्यांनी दिली. सिंधिया यांनी यावेळी देशातल्या हवाई क्षेत्राच्या विकासाविषयी माहिती दिली. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काल कोल्हापूरमधल्या कागल इथं वार्ताहर परिषद घेतली. भारताला जागतिक स्तरावर प्रथम स्थानी नेण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून त्या दृष्टीनं देशाची वाटचाल सुरू आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. कोट्यवधी नागरिकांपर्यंत पोहोचून केलेल्या लाभ वितरित करणाऱ्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या यशाबद्दल त्यांनी यावेळी सांगितलं. सिंधिया यांनी विकसित भारत यात्रेवर महाविकास आघाडी करत असलेल्या टीकेला यावेळी त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. तत्पूर्वी सिंधिया कागल इथल्या विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झाले होते. सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधला. देशातल्या सुमारे 10,000 महिला बचत गटांसाठी केंद्र सरकार ड्रोन नमो दीदी योजना राबवत आहे, अशी माहिती सिंधिया यांनी दिली. योजनेअंतर्गत मोफत प्रशिक्षण, मोफत विमा आणि मोफत ड्रोन महिलांना देण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी सिंधिया यांच्या उपस्थितीत ड्रोन प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. नागपूर आणि भंडारा जिल्ह्यांच्या सीमेवर असलेल्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आंभोरा इथं 5 नद्यांच्या संगमस्थानावर बनलेल्या अत्याधुनिक केबल स्टेड पुलाचं लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. 167 कोटी रुपये खर्चानं बांधण्यात आलेल्या 705 मीटर लांबीच्या या पुलामुळे केवळ विदर्भातीलच नव्हे तर विदेशी पर्यटक सुद्धा आकर्षित होतील, असं गडकरी यावेळी म्हणाले.
पुलाच्या मध्यवर्ती 40 मीटर उंचीवर दर्शक गॅलरी निर्माण करण्यात आली असून या गॅलरीच्या सभोवताली काचा लावण्यात आल्या आहेत. त्यामुळे गोसे खुर्द धरणाचं बॅकवॉटर तसंच नदीपात्रातील पाण्याचं दृश्य पाहता येणार आहे. 150 लोकांची आसन व्यवस्था या गॅलरीत करण्यात आली आहे. भविष्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं इथं लाईट अँड साऊंड शोचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती गडकरी यांनी दिली. हा पूल केवळ वाहतुकीच्या दृष्टीनं निर्माण करण्यात आला नसून पर्यटनाच्या दृष्टीनं या पुलाचं बांधकाम करण्यात आलं आहे. केबल स्टेड पुलामुळे भविष्यात या ठिकाणी जलपर्यटन मोठ्या प्रमाणात होऊ शकेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. विदर्भात येणारे विदेशी पर्यटक केवळ वनपर्यटनासाठी येतात, मात्र या पुलामुळे इथे विदेशी पर्यटक जलपर्यटनासाठी सुद्धा येतील, असं फडणवीस यावेळी बोलताना म्हणाले. विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीची काल दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक झाली. या आघाडीचं नेतृत्व काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी करावं असा प्रस्ताव कालच्या बैठकीत मांडण्यात आला असून त्यावर सर्वांनी सहमती व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी ही माहिती दिली आहे. इंडी आघाडीचे संयोजक म्हणून बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जबाबदारी स्वीकारावी असा प्रस्ताव सर्वानुमते ठेवण्यात आला, मात्र नितीश कुमार यांनी यासाठी नकार दिला. पंतप्रधान पदाच्या उमेदवाराबाबत निवडणुकीनंतर निर्णय घेतला जाणार आहे. जागा वाटपाबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असं पवार यांनी सांगितलं. या बैठकीला उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी आणि अखिलेश यादव अनुपस्थित होते. इंडिया आघाडीकडे देशाच्या विकासासाठी दूरदृष्टी किंवा कुठलाही कार्यक्रम नाही, अशी टीका भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी केली आहे. इंडिया आघाडीच आभासी असल्यानं त्यांची बैठकही आभासी असल्याची टीका त्यांनी केली.
तो ये वर्चुअल मीटिंग करेगा, रस्म अदायगी करेगा और क्या करेगा, और इससे ज्यादा ये क्या कर सकते हैं? और मैं एक बात यहां ये भी कहना चाहता हूं, इनका एजेंडा क्या है? इनका एजेंडा, मोदी जी का एजेंडा क्या है? विकसित भारत. मोदी जी का एजेंडा क्या है? युवा आगे बढ़े. मोदी जी का एजेंडा क्या है? एंटरप्रेन्योर आगे बढ़े. मोदी जी का एजेंडा क्या है? किसान आगे बढ़े. मोदी जी का एजेंडा क्या है? महिलाओं को ताकत मिले. मोदी जी का एजेंडा क्या है? गरीबी समाप्त हो. उनका एजेंडा क्या है? मोदी हटाओ, ये मोदी हटाओ, ये एजेंडा पकड़ा हुआ है. और मैं कहता हूं ये इंडिया अलायंस के दो ही एजेंडा है वैसे. एक एजेंडा है परिवार बचाओ और दूसरा एजेंडा है प्रॉपर्टी बचाओ.
भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्या हस्ते काल नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात नमो नवमतदाता अभियानाचा प्रारंभ झाला. भाजपातर्फे देशभरात 5,000हून अधिक नमो नवमतदाता संमेलन भरवणार आहे. या मोहिमेअंतर्गत नाव नोंदणी करणाऱ्या पहिल्या 50 लाख नवमतदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 जानेवारी रोजी संबोधित करणार आहेत. भाजपा युवा मोर्चानं 1 कोटी नवमतदारापर्यंत पोहोचण्याचा संकल्प केला आहे. यामध्ये महाविद्यालय परिसर, कोचिंग क्लासेस, स्टेडियम, मैदानं अशा ठिकाणी भेटी देऊन नवमतदाता असलेल्या तरुणांशी संवाद साधला जाणार आहे. सामाजिक दायित्व ही केवळ धर्मादाय बाब किंवा दान नसून समाजासाठी केलेलं दायित्व आहे, असं मत राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी व्यक्त केलं. ठाणे जिल्ह्यातील उत्तन इथल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीनं आयोजित केलेल्या CSR योजनेचं फलित आणि भविष्य या विषयावर संदर्भातील एकदिवसीय चर्चासत्रात ते काल बोलत होते. CSR योजनेला 10 वर्ष पूर्ण झाली. त्यातील मोठ्या सहभागामुळे 25,000 कोटी इतका निधी CSRच्या माध्यमातून उभा राहत आहे. कृषी आणि विज्ञान या क्षेत्रातही आता CSRचा मोठा उपयोग होतो आहे, असं डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सांगितलं. गॅस सिलेंडरचं अनुदान त्यागण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करताच देशातील 20 कोटी नागरिकांनी आपली जबाबदारी ओळखून त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, असं ते म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
चेक.
जायला लागेल.
अरे, गेम सोडून?
एक महिना झाला कंप्लेंट करून, बँक रिफंडच देत नाहीये. कंप्लेंट करायची आहे.
अरे बसा बसा, इथूनच करा RBIच्या ऑम्बड्समॅनला.
कशी?
RBI अधिकृत बँक, NBFC किंवा डिजिटल देवाणघेवाणीचे जितके म्हणून प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांची तक्रार तुम्ही करू शकता घर बसल्या RBIच्या CMS पोर्टलवर. ही होईल चेकमेट. कंप्लेंट करायची आहे का? <laughs> RBI सांगते आहे,
जाणकारपणा, सतर्क रहा.
केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी काल नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवाद्वारे आयोजित लोकनृत्य कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. राष्ट्रीय युवा महोत्सव विकसित भारत घडवण्याच्या दिशेनं तरुणांमध्ये नवा उत्साह आणि ऊर्जा निर्माण करेल, असा विश्वास डॉक्टर पवार यांनी यावेळी व्यक्त केला. अमृतकाळ ही देशातील तरुणांसाठी सुवर्णसंधी आहे, असं त्या म्हणाल्या. यावेळी त्रिपुरामधील कलाकारांनी लोकनृत्य सादर केलं. या कार्यक्रमात क्रीडा प्रशिक्षक आणि खेळाडू उपस्थित होते.
सुंदरी मैं उत्तर प्रदेश राज्य से आई हूँ। यहाँ युवा महोत्सव में नासिक में आके बहुत ही अच्छा लग रहा है मुझे और मैंने लोक गायन विधा में प्रस्तुति देने के लिए मैं यहाँ आई हूँ और जैसे लोकगीत इस प्रकार है, मैं दो लाइन गुनगुनाना चाहूँगी। <clears throat> कोयल बिन बगिया ना शोभे राजा, कोयल बिन बगिया ना शोभे राजा, कोयल बिन बगिया ना शोभे राजा.
बहुत अच्छा लगा ये युवा उत्सव में आकर और ये युवाओं के लिए बहुत अच्छी बात है, जहाँ पे अलग अलग स्टेट से लोग आते हैं, नए नए लोगों से मिलने का मौका मिलता है, कुछ सीखने का मौका मिलता है। इतने दिन उन लोग के साथ रहकर हर चीज़ सीखने को मिलता है और बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे आके।
कमजोर जनजाती समूहासाठी विकास आधारभूत योजना प्रभावीपणे राबवणार असल्याचं केंद्रीय आरोग्य आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 नोव्हेंबर 2023ला झारखंडमध्ये PM जनमन योजनेचा शुभारंभ केला आहे. या योजनेच्या माध्यमातून मागासलेल्या गटाच्या विकासासाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत, असं त्या म्हणाल्या. या समूहाच्या विकासासाठी 24,000 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून अंगणवाड्या, शाळा, रस्ते, बहुउद्देशीय केंद्र यासारख्या पायाभूत सुविधा मिळणार आहेत. या योजनेचा लाखो लोकांना फायदा होणार आहे. उद्या होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीद्वारे आदिवासी बांधवांशी संवाद साधणार असल्याची माहिती भारती पवार यांनी दिली. विकसित भारताचा महामार्ग हा विकसित शिक्षण प्रणाली, विकसित आरोग्य सेवा, उद्यमशीलता आणि नवसृजनाच्या वाटेनं जातो, असं सांगत विकसित भारताच्या उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी नव्या भारतातील सर्वच क्षेत्रातील लोकांनी योगदान द्यावं, असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. राज्यपालांच्या हस्ते काल प्रशासन, पोलीस, आरोग्य सेवा, समाजकार्य, शिक्षण यासह विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यातील 65 व्यक्तींना नवभारत के शिल्पकार या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. विकसित भारत ध्येय गाठण्यासाठी विद्यापीठ आणि उच्च शिक्षण संस्थांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विविध क्षेत्रातील विकासाच्या माध्यमातून देशाचा चेहरामोहरा बदलला असून देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली इथं शिवसंकल्प कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. बुलडाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या जालना खामगाव रेल्वे मार्गासाठी राज्य सरकार 50% हिस्सा देईल, असं ते म्हणाले. बुलडाणा जिल्ह्यातील जिगाव, पेनटाकळी, वैनगंगा, पैनगंगा यासारख्या जलस्रोत वाढवणाऱ्या प्रकल्पांनाही राज्य सरकार सहकार्य करणार असल्याचं ते म्हणाले. जे शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना क्षुद्र समजत होते त्यांनाच आता सगळे सोडून गेले आहेत, असा अप्रत्यक्ष टोला त्यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. मराठी माणूस जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेला तरी त्याची नाळ महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेलीच असते, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. विरारमध्ये आयोजित जागतिक मराठी अकादमीच्या वतीनं शोध मराठी मनाचा 19व्या जागतिक मराठी संमेलनाचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. परदेशात स्थानिक मराठी माणसंही मराठी भाषा जपण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मराठी प्रेमी माणसांमुळेच मराठी भाषा ही कायम प्रवाही राहिली आहे. यापुढेही ती तशीच भरत राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. काळानुसार शब्द सामावून घेणारी मराठी भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. कोणत्याही क्षेत्रात पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणं आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. मूळचे अंबरनाथचे असलेले जपानमधील आमदार आणि उद्योजक योगेंद्र पुराणिक या 2 दिवसीय संमेलनाचे अध्यक्ष आहेत. शिवछत्रपतींचा जीवनपट चंद्रसूर्य असेपर्यंत आमच्यासाठी ऊर्जास्त्रोत राहील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये शिवचरित्रावर आधारित महानाट्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूरमध्ये काल जाणता राजा या प्रयोगाचा राज्यस्तरीय शुभारंभ झाला, त्यावेळी फडणवीस बोलत होते. शिवशाहीर महाराष्ट्रभूषण बाबासाहेब पुरंदरे यांनी जाणता राजाची सुरुवात केली होती आणि आजही हा कार्यक्रम प्रेरणादायी असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. छत्रपती महाराज रयतेचे राजे होते. लवकरच शिवाजी महाराजांची वाघनखं महाराष्ट्रात येणार असून लंडनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार आहे, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. बीड इथं सकल ओबीसी समाजाच्या वतीनं भटके विमुक्त एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं.
मराठा समाजाच्या मागासलेपणासंदर्भातील सूचना पाठवण्याचं आवाहन राज्य मागासवर्ग आयोगानं केलं आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्याचं काम सुरू आहे. मराठा समाजाच्या मागासलेपणासंदर्भात काही सूचना पाठवायच्या असल्यास 500 शब्दांच्या मर्यादेत महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडे येत्या 19 तारखेपर्यंत mscbcpune2@gmail.com या ईमेलवर पाठवाव्यात असं आवाहन मागासवर्ग आयोगानं केलं आहे. केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी 15 नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या गावागावातून मार्गक्रमण करत आहे. तर 28 नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होत आहे. पाहुयात नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशा प्रकारे सुरू आहे याचा हा आढावा. परभणी शहरातल्या पारदेश्वर मंदिर परिसरात विकसित भारत संकल्प यात्रेचा काल आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. शासनाच्या विविध योजनांपासून अद्याप वंचित असलेल्या पात्र लाभार्थ्यांनी शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्तांनी यावेळी केलं. आयुष्मान भारत योजनेसाठी 53 नागरिकांची KYC प्रक्रिया करण्यात आली.
योजना उचललेली आहे, 10,000 रुपये परतफेड केलेली आहे. आता 20,000 रुपये उचललेले आहेत. माझा व्यवसाय खूप छान चालू आहे.
आणि आधी मी की नाही फळभाजी विक्रीचं काम होतं, असं एरियामध्ये फिरत होते. मग मला लॉकडाऊनमध्ये की नाही आपलं स्वनिधीच्या दरम्यान 10,000 रुपये असे कर्ज मिळालं. ते कर्ज मिळाल्याच्यानंतर मग मी त्याच्यातून की नाही माझं काम पुन्हा मग फिरस्ती होण्याच्या ठिकाणी आता मी एकाच ठिकाणी स्टॉल टाकून करत आहे.
आम्हाला पहिलं मातीचं घर होतं, प्रतापनगर परभणीमध्ये आम्ही राहतो. पाणी खूप यायचं, लेकराला झोपायला सुविधा नव्हती, शिक्षणाच्या पण खूप अडचणी येत होत्या. तर आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळालेला आहे. वर्क ऑर्डर आलेली आहे आता आमचे काही आणि दुसरे ते काही मिळून 2.5 लाख रुपये आम्ही छताचं घर बांधणार आहोत.
तैवानमध्ये झालेल्या निवडणुकीत सत्ताधारी डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टी विजयी झाली असून लाई चिंग ते नवे राष्ट्राध्यक्ष असतील. तैवानमधल्या निवडणुकीकडे अमेरिका आणि चीनसोबत संपूर्ण जगाचं लक्ष होतं. चीनपासून तैवानचं संरक्षण करण्यासाठी आपण प्रतिबद्ध असल्याचं लाई चिंग ते यांनी सांगितलं आहे. आपण यथास्थिती राखू आणि शांतता तसंच स्थैर्य राखणं ही महत्त्वपूर्ण जबाबदारी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
आज महाराष्ट्रासह अनेक राज्यात भोगी सण साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी हा सण साजरा होतो. महाराष्ट्रासह तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यात हा सण मुख्य केला जातो. आजच्या दिवशी घरात रांगोळी काढली जाते. आजच्या दिवशी सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तीळ लावलेल्या भाकरीसोबत खाल्ल्या जातात. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीनं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात भारताच्या जोडीनं कोरियाच्या कांग मिन आणि सिओ सुंग या जोडीचा 21-18, 22-20 असा गेममध्ये पराभव केला. आता हवामान वृत्त. राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अयोध्येत येत्या 22 जानेवारीला होणाऱ्या श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आजपासून देशभरात तीर्थस्थळांवर राबवण्यात येणार व्यापक स्वच्छता अभियान. पाकव्याप्त काश्मीरला पाकिस्तानातल्या ब्रिटिश उच्चायुक्तांनी दिलेल्या भेटीवर भारतानं नोंदवला तीव्र निषेध. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 2 दिवसांच्या इराण दौऱ्यावर. अनेक द्विपक्षीय, क्षेत्रीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर करणार चर्चा. भारत बदलला असून भारताकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोनही बदलला आहे, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचं नागपूरमधल्या कार्यक्रमात प्रतिपादन. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढच्या वर्षी 31 मार्चपर्यंत कार्यान्वित होईल, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची माहिती. बांधकामाचा घेतला आढावा. नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या अंभोरा इथं अत्याधुनिक केबल स्टेड पुलाचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण.
विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीची आभासी बैठक, उद्धव ठाकरे आणि ममता बॅनर्जी अनुपस्थित. आघाडीचं नेतृत्व काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी करण्याच्या प्रस्तावावर सहमती. इंडी आघाडीकडे देशाच्या विकासासाठी कुठलाही कार्यक्रम नाही. इंडी आघाडीच आभासी असल्यानं बैठकही आभासी असल्याची भाजपा अध्यक्ष JP Nadda यांची टीका. आणि क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीचा अंतिम फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया 11 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.